श्री स्वामी समर्थ. यंदा श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही 22 ऑगस्ट 2024 रोजी येत आहे. ऑगस्ट महिन्याची ही चतुर्थी हेरंब संकष्टी चतुर्थी म्हणून देखील ओळखली जाते. स्त्रिया संतती आणि दीर्घायुष्याच्या इच्छेसाठी हे व्रत करतात आणि या चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पा आणि चंद्रदेवाची पूजा केली जाते. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विघ्नहर्त्याची आपल्यावर, आपल्या कुटुंबावर कृपा राहावी आणि त्यांच्या कृपेने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी अनेक उपाय सेवा केल्या जातात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय या श्रावण संकष्टी चतुर्थीला आईनं आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आईनं आपल्या मुलांसाठी 108 मूग मी सांगणार आहे तर त्या ठिकाणी ठेवायचे आहेत, ज्यामुळं तुमच्या मुलांवरील सर्व संकट, विघ्न, बाधा दूर होऊन त्यांची शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये प्रगती होणार आहे, यशप्राप्ती होणार आहे, त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. आता हे 108 मूग आपल्याला कोणत्या ठिकाणी ठेवायचे आहेत, कशा प्रकारे हा उपाय करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आईनं सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर काळे तीळ आणि थोडंसं खडं मीठ टाकायचं आहे. खडे मीठ नसेल तर तुम्ही घरामध्ये जे वापरत असेल तर ते मीठ टाकू शकता. त्यानंतर आपल्या देवघरातील देवी देवतांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांची षोडशोपचार पूजा करायची आहे. शुद्ध पाण्या गणपती बाप्पांच्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. मूर्ती नसेल, प्रतिमा असेल तर अभिषेक करायचा नाही. अभिषेक करत असताना अथर्व शीर्ष पाठ असेल तर 21 वेळा आवर्तन करायचे आहेत, अन्यथा ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा आपल्याला जप करायचा आहे. यानंतर गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना प्रिय असणारी लाल रंगाची फुलं अर्पण करायची आहे. धूपदीप दाखवायचा आहे. मोदकाचा किंवा मिठाईचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. 21 दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. आणि हे सर्व करत असताना गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. आपल्या मुलांवरील सर्व विघ्न, संकट, बाधा दूर करण्यासाठी त्यांना प्रार्थना करायची आहे आणि व्रताचा संकल्प करायचा आहे. त्यानंतर दिवसभर व्रत करायचं आहे, उपवास करायचा आहे, नामस्मरण करायचं आहे. या दिवशी गोमातेची सेवा करायची आहे. गोमातेला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. आणि त्यानंतर आता जो आपण हा उपाय करणार आहोत तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. शक्य असेल तर तिन्ही सांजेच्या वेळेला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आईनं 108 मूग घ्यायचे आहेत. आता तुमच्या घरामध्ये जर 2 मुलं असतील, 3 मुलं असतील तर प्रत्येकासाठी 108 मूग वेगवेगळे मोजून घ्यायचे आहेत आणि हिरवेच मूग घ्यायचे आहेत, पिवळे मूग चालणार नाहीत. त्याचबरोबर एक पिवळ्या रंगाचा किंवा लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, तो देखील नवीन असावा, नवीन वस्त्र घ्यायचं आहे. आणि हे हिरवे मूग आपल्याला वाटीमध्ये, आता जर 2 मुलं असतील, 3 मुलं असतील तर 3 वाटींमध्ये तुम्हाला 108 108 असे मोजून मोजून वेगवेगळे ठेवायचे आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्या पुन्हा एकदा गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे, देवघरासमोर बसायचं आहे. पुन्हा एकदा तुम्हाला अथर्व शीर्षाचं 21 वेळा आवर्तन पठण करायचे आहेत.
त्याचबरोबर ओम गण गणपते नमः या बीजमंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. हे जे हिरवे मूग घेतले तर ते अभिमंत्रित करायचे आहेत. या विघ्नहर्त्याला, विद्येच्या देवतेला आपल्या मुलांवरील सर्व संकट, विघ्न, बाधा दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. हा उपाय करत असताना आपल्या मुलांना आपल्याला देवघरासमोरच बसवायचं आहे आणि त्यावेळेलाच आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुमची मुलं जर हॉस्टेलला असतील किंवा कामानिमित्त जर घरापासून दूर असतील तरी देखील तुम्ही तुमच्या मुलांसाठी हा उपाय करू शकता. किंवा एखाद्या मुलाचा जर विवाह ठरत नसेल किंवा शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये काही अडचण असेल, कितीही मोठं संकट असेल, बाधा असेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आता हे जे हिरवे मूग आहे तर ते हिरवे मूग आपल्याला त्याच ठिकाणी देवघरासमोर ठेवायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दुसऱ्या दिवशी आपल्याला देवघरातील देवीदेवतांची पूजा करायची आहे. पुन्हा एकदा गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे, पूजा करायची आहे. आणि हे जे हिरवे मूग आपण देवघरासमोर गणपती बाप्पांसमोर ठेवलेले आहेत तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यानंतर ही जी आपण कापडा घेतलेला आहे पिवळ्या रंगाचा किंवा लाल रंगाचा तर त्यामध्ये आपल्याला हे मूग ठेवायचे आहेत. आता तुमच्या घरामध्ये जर 2 मुलं असतील, 3 मुलं असतील, मी अगोदर सांगितल्याप्रमाणे, तर आपण आपल्या प्रत्येक मुलाच्या नावाने एक एक पोटली याची बनवायची आहे. आणि तुमचा मुलगा ज्या ठिकाणी झोपत असेल किंवा मुलाची अभ्यासाचं ठिकाण असेल, अगदी तुमचा लहान मुलगा असेल म्हणजे अगदी 6 महिन्याचा, 4 महिन्याचा आणि तो किरकिर करत असेल, रडत असेल किंवा जेवत नसेल, अन्न घेत नसेल तरी देखील तुम्ही त्याच्यासाठी हा उपाय करू शकता. कारण गणपती बाप्पांना विघ्नहर्ता म्हटलेला आहे आणि हा विघ्नहर्ता आपल्यावरील, आपल्या कुटुंबावरील सर्व सर्व विघ्न दूर करणार आहे आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे जे मूग आहे तर ते मूग आपण घेतलेल्या या पिवळ्या किंवा लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचे आहे. त्याची एक पोटली तयार करायची आहे आणि आपला मुलगा ज्या ठिकाणी झोपत असेल किंवा त्याचा अभ्यासाचं ठिकाण असेल, ज्या ठिकाणी तो अभ्यासासाठी बसत असेल किंवा अशी एखादी जागा असेल की तिथं तुमच्या मुलाचा जास्त वावर आहे तर त्या ठिकाणी आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. आणि जर तुमचं जर मुलं 4 महिन्याचं असेल, 6 महिन्याचं असेल, किरकिर करत असेल, चिडचिड करत असेल किंवा अन्न घेत नसेल तर त्या मुलासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे. जर तुमची जर मुलं बाहेर गावी असतील शिक्षणासाठी, नोकरीनिमित्त किंवा मुलांचा विवाह ठरत नसेल तरी जे शिक्षणासाठी जी मुलं दूर आहेत तर त्यांची जी पोटली आहे तर ती तुम्ही देवघरामध्येच ठेवायची आहे. त्याची दररोज तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा करताना, देवघरातील देवी देवतांची पूजा करताना पूजा करायची आहे. आणि ज्या वेळेला तुमचा मुलगा घरी येईल तर त्यावेळेला तुम्हाला ही पोटली तुमच्या मुलाजवळ द्यायची आहे आणि सांगायचं आहे की तुझ्या अभ्यासाच्या ठिकाणी किंवा झोपण्याच्या ठिकाणी ही पोटली ठेव, जेणेकरून या विघ्नहर्त्याचा, गणपती बाप्पांचा, विद्येच्या देवतेचा तुमच्या मुलांवर सदैव आशीर्वाद राहील. एखाद्याचा विवाह ठरत नसेल तरी देखील त्यानं ही पोटली बांधून ज्या दिवशी आपण मुलगी पाहायसाठी किंवा मुलगा पाहायला जात असो किंवा विवाहामध्ये ज्या अडचणी येत असतील तर त्या दूर करण्यासाठी देखील तुम्ही या मुगांचा उपाय करू शकता. तर अगदी अशी साधी सोपी सेवा आहे. जर तुम्हाला श्रावण संकष्टी चतुर्थीला जरी हा उपाय करणं शक्य होत नसेल तरी देखील तुम्ही दर महिन्याला संकष्टी चतुर्थी येत असते तर त्यातील कोणत्याही संकष्टी चतुर्थीला हा उपाय केला तरी चालेल.
आणि जर तुमचं जर काम पूर्ण झालं तर त्याच्यानंतर तुम्ही हे वाहत्या पाण्यामध्ये किंवा तुमच्या घरातील जी कुंडी आहे झाडाची तर त्याच्यामध्ये हे मूग तुम्ही टाकू शकता आणि पुन्हा एकदा संकष्टी चतुर्थीला ज्या वेळेला तुम्हाला असं वाटेल तर त्यावेळेला तुम्ही हे उपाय करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर तुमचं दुकान असेल, व्यवसाय असेल तर ज्या ठिकाणी दुकानाचा गल्ला असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही अशाच प्रकारची एक मुगाची पोटली करून ठेवू शकता, ज्यामुळं विघ्नहर्त्याची तुमच्यावर कृपा सदैव राहील. तर अशा प्रकारे आपण हा या श्रावण संकष्टी चतुर्थीला हा उपाय अवश्य करावा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.